माजी नगरसेवक संतोष शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टने यंदाही पर्यावरणपूरक पद्धतीने 38 वर्षांची गणेश उत्सवाची परंपरा जपली आहे. 10 दिवस बाप्पाच्या भक्तीमध्ये तल्लीन जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टने गणेश उत्सवात पर्यावरण संवर्धनाची भर घालून लोकांमध्ये सामाजिक जनजागृती निर्माण करण्याचे अद्भुत काम केले आहे. हे एक खास गणेश मंडळ आहे जे गणपती विसर्जनावर विश्वास न ठेवणाऱ्या त्यांच्या अग्रगण्य परंपरेमुळे प्रसिद्ध झाले. दरवर्षी गणेश उत्सवात 96 किलो चांदीची मूर्ती पंडालमध्ये बसवण्याव्यतिरिक्त मातीपासून बनवलेली एक छोटी गणेश मूर्ती देखील प्रतिकात्मकपणे येथे स्थापित केली जाते. गणपती विसर्जनाच्या 11व्या दिवशी जवळच्या SIES कॉलेजमधील शिवमंदिरात चांदीची गणेश मूर्ती संरक्षित केली जाते आणि पुढच्या गणेश उत्सवाला तीच मूर्ती पुन्हा मंडळात स्थापित केली जाते. तर शाडूची छोटी मूर्ती योग्य पद्धतीने बादलीत विसर्जित केली जाते आणि तेच पाणी झाडांवर शिंपडले जाते. खरं तर पर्यावरणातील प्रदूषणाची पातळी कमी करण्यासाठी हे प्रयत्न मंडळांकडून सुरू आहेत. पर्यावरण वाचवण्यासाठी संतोष शेट्टी आणि जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या या उदात्त उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत आहे. या अनोख्या उपक्रमामुळे हजारो भाविक दर्शनासाठी पंडालमध्ये येतात. संतोष शेट्टी आणि सर्व सदस्यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि लोकांना पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन देखील केले आहे.
गेल्या 38 वर्षापासून आपण गणेशोत्सव सादर सर्व कार्यकर्त्यांच्या प्रोत्साहाने आम्ही करत आहोत. चांदीच्या मूर्ती आमचे एक विचार होता, पाणी दूषित करणं हिंदू संस्कृती आहे. हिंदू संस्कृतीमध्ये देवाला कुठेतरी गटारमध्ये, तलावामध्ये फेकून देणं, दूषित पाणीमध्ये गणेश विसर्जन करणं, आम्हाला ते काहीतरी पाप वाटत होता. ते विचार करून सर्व आमच्या लोकांनी विचार करून आपण परमनंट चांदीच्या मूर्तीचा स्थापना केला. नंतर दुसरं छोटं मूर्तीसुद्धा आपण मातीच्या बनवतो, ते सुद्धा आम्ही विसर्जन करत नाही. कुठेतरी पूर्ण उसका मिळून नंतर आम्ही ड्रममध्ये टाकून नंतर ते पाणी गार्डनमध्ये होतं. आपण आमची एक कल्चर आहे, आता सर्वांनी असं करावा म्हणजे प्रदूषणमुक्त होईल, कुठेतरी आपलं धार्मिक भावना आहे त्याच्या जर ठेच पोचणार नाही आहे, असा सर्वांनी करावा असा सर्वाकडे मला विनंती आहे की आता बहुतेक लोक सुरुवात केलेलं आहे की छोटा मूर्ती विसर्जन करत नाही, घरामध्येच विसर्जन करून घेतात. म्हणजे कुठेतरी तलाव पाणीमध्ये फेकून द्यायच्या, कुठेतरी फेकून द्यायच्या, तिथे महापालिकेला त्याच्यावर पायावर लात मारायच्या तिथे, म्हणजे देवाच्या मूर्तीच्या हिंदू संस्कृतीची हिंदू धर्मची कुठेतरी विटंबना होतात असा आमच्या लोकांची समाज आहे, ते प्रमाणे आपण करत आहोत. आमच्याकडे कुठले घराघरामध्ये जाऊन दुकानमध्ये जाऊन चंदा वसूल करून आपण गणेशोत्सव साजरा करत नाही. आमचे कार्यकर्ता सर्व सक्षम आहे, सर्वांनी एकमताने इथे मदत करतात. ते प्रमाणे आपण हे कार्यक्रम करत आहोत. सर्वांनी हे याचा लाभ घ्यावा असं माझ्या गणेश चरणी प्रार्थना आहे.
पर्यावरणपूरक इको फ्रेंडली असा आपण हा गणेशोत्सव साजरा करता, पण हे 10 दिवस नेमके कसे असतात मंडळाचे?
बघा, मंडळाचे कार्यकर्ता गुणा गोविंदाने येतात. इथे कुठले जाती, धर्म, प्रांत, राज्य असा काय नाही आहे. सर्वांनी देवाचे आराधक म्हणून इथे प्रार्थना करतात. सर्व एकमताने येतात, सर्व एकमताने येतात. इथे कुठल्याही पक्षपात नाही आहे, कुठल्याही पक्षाच्या हे नाही आहे.
Okay, thank you Anna. Sir, एकंदरीत इको फ्रेंडली पर्यावरणपूरक असा हा म्हणजे गणेशोत्सव इथं साजरा होतोय. सर, काय वाटतं किती काळाची गरज आहे? ज्याप्रमाणे ग्लोबल वॉर्मिंगचं वाढलेलं आहे, एक महत्त्वाचा गंभीर मुद्दा आता बनत चाललेला आहे, अशा या परिस्थितीमध्ये अशा प्रकारे गणेशोत्सव साजरा करणं हे काय वाटतं काळाची गरज आहे आता?
खरं तर जनसेवा मित्रमंडळाचं ब्रीदवाक्य आहे, जनसेवा हीच ईश्वर सेवा, सर्व धर्म समभाव. जनसेवा कुठल्या मार्गाने करता येते, आम्ही एक वेगळ्या मार्गाने करतो. सध्या काळाची गरज आहे की आपण हे ग्लोबल वॉर्मिंग थांबवलं पाहिजे. जी काही आता आपण बघतो अचानक पाऊस पडतोय, अचानक ऊन येत आहे आणि त्याच्यामध्ये लोकांची बिमारी वाढत चालली आहे. हे कशामुळे होत आहे हे सगळ्या लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या मंडळाने हे ठरवलं की याच्यापुढे म्हणजे आम्ही आता एक मागच्या बरेच वर्षापासून असाच पर्यावरणपूरक गणेशोत्सव आम्ही साजरा करत असतो. आम्ही सगळ्या लोकांनाही, सगळ्या मंडळांनाही ते सांगत असतो की बाबा तुम्ही अशा प्रकारचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव आणि कुठलेही सण असतील तर तुम्ही तसे साजरे करा आणि जेणेकरून आपल्या समाजाला काही नुकसान होणार नाही या हिशोबात आपण सगळ्यांनी वावरलं पाहिजे, याच्या पुढेही केलं पाहिजे. स्वच्छता राखा, सर्वांची प्रेमाने वागा, प्रेमभावाने सर्वांची सगळ्यांना एकत्रित घ्या, कुठलाही धर्म जातीभेद मानू नका, कुठलाही पक्षपात करू नका. असं आम्ही या प्रकारे गणेशोत्सव म्हणून प्रत्येकांना आम्ही शिक्षण किंवा जे काय असेल तो संदेश आम्ही देत असतो.
धन्यवाद सर.
चाललं पाहिजे, हिंदी कसला पाहिजे आपल्याला, आपण भैया थोडी.
सर, तुमच्या काय भावना आहेत या गणेशोत्सवानिमित्त?
भावना म्हणजे काय, अण्णा जो माणूस आहे ना हा आध्यात्मिक परमात्मा, आणि ज्यावेळी तो तिकडे पूजा करतो त्यावेळी माझी सॅटेलाईट कॉन्टॅक्ट होते, कारण मी डायरेक्ट तिकडे फोन करतो, अरे अण्णा हे साटलेंचा कसा काय फोन आला? म्हटलं नाही, हे तुझी पुनर्जन्म आहे, हा लोकांना कळलं नाही, अण्णाचं हे पुनर्जन्म आहे आणि ही चांगली सेवा करतो, त्याच्यामध्ये मी सगळं सामील आहे. आता हे मूर्तीवरती चांगल्या पद्धतीने ह्या लोकांनी आणि उत्सव पण चांगला. आणि आता बघा मी तिकडून येतो बाहेरून, मला कनेक्शन झालं त्या आरती चालू, मी आतमध्ये शिरलो. हे म्हणजे अण्णाचं एक मोठेपणा एक लक्षात घ्या, कनेक्ट सगळं म्हणजे जवळजवळ मी पण 40 वर्ष झाले इकडे आहात. हां, चालेल, धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
Gaawade जनसेवा मंडळाचा प्रमुख सल्लागार म्हणून 38 वर्षे या ठिकाणी कार्यरत आहे.
विषय असा का इथं सर्व धर्म समभावाची लोक, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, सर्व जातीचे लोक एकत्रितपणे वागतात. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे प्रासादिक भजन मंडळाचे कार्यक्रम होतात. हळदी महिलांचे एकत्रीकरण व्हावा त्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो. आरोग्य शिबिर घेतलं जातं, रक्तदान शिबिर घेतलं जातं. असे विविध उपक्रम मंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही राबवित आलो, यापुढेही राबवणार आहोत. आणि हा पर्यावरणाचा संदेश आमच्या मंडळातर्फे आम्ही दिलेला आहे, तो सर्वांनी आत्मसात करावा अशी गणरायाचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.